आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थ व उच्च माध्यमिक संचमान्यता प्रणाली एकत्र वेतन देण्यास देयकासाठी नवीन प्रक्रिया लागू 14 नोव्हेंबर 2025. 12 नोव्हेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा, असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. शिक्षण संचालनालय, माध्यमिक उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाने राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी आणि वेतन पथक अधिकाऱ्यासाठी महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकानुसार शालार्थ आणि उच्च माध्यमिक संचमान्यता ह्या दोन प्रणालीचे एकत्रीकरण इंटग्रेशन करण्यात आले असून आता पुढे वेतन देयक तयार करताना ह्या दोन्ही प्रणालीतील माहिती एकसंधपणे तपासली जाणार आहे. मुख्य उद्देश व नव्या प्रक्रिया. संचमान्यता व शालार्थ जोडणी पूर्ण करणे आवश्यक. शाळा किंवा महाविद्यालयाच्या शालार्थ प्रणालीत संचमान्यता पोस्ट मॅपिंग आणि युडाईस कोड मॅपिंग ही प्रक्रिया पूर्ण असणे अनिवार्य आहे. वेतन देयक तयार करण्याची नवीन अट. वेतन देयक तयार करताना जर मंजूर संच मान्यता पदापेक्षा जास्त पदावर देयक तयार झाले तर प्रणाली त्याबाबत त्वरित सूचना देईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांची मान्यता अनिवार्य. जर संच मान्यता पदापेक्षा अधिक पदावर वेतन तयार झाले असेल तर त्या देयकाला एक स्तर वरिष्ठ अधिकारी, उदा. DY director यांची मंजुरी घेणे अनिवार्य असेल. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फॉरवर्ड प्रणाली. शाळा प्रमुखाच्या कॉलेज प्रिन्सिपल लॉगिनमध्ये इर्नर स्क्रीन ह्या बटनावर क्लिक करून संबंधित तपशील पाहता येईल. त्यानंतर फॉरवर्ड टू DYD बटनावर क्लिक केल्यास देयक वरिष्ठ अधिकाऱ्याकडे मंजुरीसाठी पाठवले जाईल. वरिष्ठ अधिकाऱ्याची तपासणी प्रक्रिया. DY director स्तरावर त्या देयकाचा सविस्तर तपशील पाहता येईल आणि त्यांची मंजुरी मिळाल्यानंतरच ते देयक पुढील प्रक्रियेसाठी शाळा प्रमुखांना परत मिळेल. उच्च माध्यमिक शाळांसाठी सुविधा कार्यान्वित. आता ही सुविधा खाजगी अनुदानित प्राथमिक व माध्यमिक शाळाप्रमाणेच उच्च माध्यमिक शाळांसाठीही लागू करण्यात आली आहे. संचमान्यता प्रलंबित शाळाबाबत सूचना. ज्या उच्च माध्यमिक शाळांची संचमान्यता प्रक्रिया अद्याप प्रलंबित आहे त्यांनी विभागीय शिक्षण उपसंचालकामार्फत त्वरित कारवाई करावी. संबंधित शैक्षणिक वर्ष 2024-25, 2025-26 अनुसार संच मान्यता पूर्ण झाल्यास वेतन देयकात अडचणी निर्माण होऊ शकतात. अशा परिस्थितीत संपूर्ण जबाबदारी संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालकाची राहील. प्रणालीतील अद्ययावत माहिती अनिवार्य. कॉलेज प्रमुखांनी आपल्या संस्थेची सर्व आवश्यक माहिती युडाईस आणि सरळ पोर्टलवर अद्ययावत ठेवणे बंधनकारक आहे. जर माहिती योग्यरित्या भरली नसेल तर त्या शाळेची संचमान्यता होणार नाही.
शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी सर्व शाळा व महाविद्यालय प्रमुखांना ह्या सूचनांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच संबंधित युजर मॅन्युअल शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आले असून वेतन देयक तयार करण्या.